प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येणारी Nagpur Dadar express one two one two one two इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे तीन तास थांबेल. कृपया प्रवाशांनी गाडीतून उतरू नये.
चला चायवाला चाय.
चाय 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 चाय, गरमागरम स्पेशल चाय.
वर्तमानपत्र, वर्तमानपत्र,
चाय चाय चाय, स्पेशल चाय, गरमागरम चाय. चाय लेला चाय, गरमागरम चाय, स्पेशल चाय, अदरक वाली चाय.
राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्क झालं ना?
असे काय विचारता काका मला? मी पासपोर्ट मिळवला, विजा काढला, नवीन कपडे टेलरने परवा शिवून दिले, चार सूट आणि इतर नेहमीचे कपडे घेतले आहेत. तुम्ही दिलेलं घड्याळ मी आताच वापरायला काढलं.
राजा, ते घड्याळ भारी किमतीचे आहे, दहा हजार मोजले आहेत. त्या त्या विमानला जाण्यासाठी तुला पन्नास हजार रुपये लागतील ना? ते मी तुला आत्ता देऊ का?
पण काका, तुमच्या पन्नास हजारात मी इंग्लंडला तीन वर्ष कशी काढणार? बॅरिस्टर कसा होणार? त्यासाठी किमान किरकोळ किरकोळ खर्चासाठी पन्ना पंधरा लाख तरी लागतील.
नको नको, तू एक स्वतंत्र बंगलाच घे. तुला तुझ्या अभ्यासासाठी तुला स्वतंत्र जागा हवी आहे.
त्यासाठी काका वर्षाला पंधरा लाख आणि त्याचप्रमाणे तीन वर्षाचे पंचेचाळीस लाख लागतील.
त्याची सोय मी आता या क्षणाला करू शकतो. शेअर विकलेली नगद ऐंशी लाख रुपये आता या बॅगेत ठेवलेली आहे. तू म्हणते तर आताच देऊ का तुला?
नको, गाडीत बसल्यावरती द्या. पण पण मला कॉलेजला जाण्यासाठी एक मोटारही लागेल. मी चालत कसा जाणार?
ही रक्कमही आता या बॅगेत आहे. बँकेतून मी कालच काढली आहे.
काका, मला सारा युरोप बघायचा आहे. त्यासाठी किमान प्रत्येक देशात एक वर्षभर तरी राहावं लागेल. त्यासाठी निम्मा खर्च मी करणार आहे. आईचे चाळीस तोळ्याचे दागिने तिने मला परवाच दिले. तेही आहे आहेत आता माझ्या या बॅगेत.
राजा राजा तू अजिबात काळजी करू नकोस. तू बॅरिस्टर होऊन पुन्हा भारतात ये. त्यासाठी मी वाटेल तेवढा खर्च करायला तयार आहे. त्या त्यासाठी काल कालच मी काल आपले काल आपले चहाचे दोन मळे व सफरचंद सफरचंदाची एक बाग विकून जे दहा कोटी आले आहे ते बघ या बॅगेत वरच्या कप्प्यात ठेवले आहे.
कृपया प्रवाशांनी लक्ष द्या. इंजिनमध्ये बिघाड झालेली Nagpur Dadar express one two one two one two दुरुस्त झाली आहे. कृपया प्रवाशांनी गाडीत बसून घ्यावे. कृपया प्रवाशांनी लक्ष द्या. नागपूर दादर एक्सप्रेस कल्याण स्टेशनवर थांबत आहे.
हे माझी बॅग कोणीतरी पळवली. तुझी पण दिसत नाही.
अरे कुठल्या भामट्याने चोरली रे आपली बॅग?
हा,
तुमच्यासारख्या लखपती माणसाने थ्री टायरवर प्रवास करणे योग्य नाही. इगतपुरी स्टेशनवर तुम्ही गप्पा मारताना किती रकमा आहेत बॅगेत ते उघड उघड मोठ्याने सांगत होते, तर ते कोणीतरी भामट्याने ऐकले असतील. त्यानंतर तुमच्या बॅगा पळवल्या असतील. आता बसा हरी हरी करत. तुमची जाम नुकसानी झाली असेल. कल्याण रेल्वे स्टे पोलिसांकडे तक्रार करा, तुम्हाला बॅग सापडतील. आता तुमच्याकडे मुंबईकडे जाण्यासाठी पैसे आहेत ना, का मी देऊ?
नको नको, पैशाची काही गरज नाही. आमच्याकडे तीन चार रुपये आहेत, त्यात आमच्या चहाचा खर्च भागेल.
पण आपल्या पण आपल्या बॅगा गेल्यामुळे आपली खूपच मोठी पंचायत झाली आहे. आता आपल्याला पहिल्यांदा गेल्या गेल्या शिवाजी मंदिरात गेलं पाहिजे आणि आपल्या नवीन मिशा घेतल्या पाहिजे. आता बसला पुन्हा दहा रुपयाचा फटका.
म्हणजे तुम्ही आहेत तरी कोण? तुम्हाला नव्या मिशा कशाला लागतात? को- कोट्यामधील रकमा असलेले बॅगा गेल्या तरी तुम्ही शांत कसे?
हा हा.
<laughs>
अरे अहो, आम्ही नाटकवाले, मी राजा गोसावी आणि हे शरद तलवलकर. अ, आम्ही आमच्या नाटकाची रिहर्सल करत होतो.
मग इगतपुरी स्टेशन वरती जे आम्ही बोलत होते ते तुम्हाला खरं वाटले का?
हो.
अरे, त्यांना खरं वाटले. आम्ही आमच्या नाटकाची रिहर्सल करत होतो.